आणि फायनली ह्यांना आम्हाला घरी बोलवून पाच ते सहा दिवस झाला आम्हाला फोन करतात, दादा कुठपर्यंत आला, दादा कुठपर्यंत आला, दादा कुठपर्यंत आलाय. आणि फायनली आज आलो, दोन वाजता आलोय घरी. आणि ही बघा पूर्ण म्हणजे आपलं हे केलं, एकदम जेवण केलंय भावानं. हर हर महादेव मित्रांनो, मी M H forty five rider cycle rider विश्व सायकल यात्री. सदलाक सामान पॅक करतोय, आपल्याला निघायचं आहे आज काठमांडूमध्ये पोचतोय आपण. सदलाक पॅकिंग बरी झाली आहे, कुठं राहिली म्हणजे काहीच केलीच नाही. रात्री घेतलं उशाला, खड्डा पाठीमागं ते उशाला घेतलं होतं. तुम्हाला काय दाखवायचं आहे, आपला टेंट माहीत नाही यार कशाला मुळं गळतोय. बघा हे बघा, हे बघा आतमध्ये पाणी आहे बघा, असं हे बघा, हे बघा इथं पाणी आहे, हे बघा इथं झालं, हे बघा इथं पाणी आहे. कोणाला माहिती आहे का का माझा टेंटची लाईफ संपली आहे? साधारणपणे दोन ते तीन महिने झाले मी यूज करतो या. कोणाला काय असेल माहिती तर मला कमेंट करून सांगा. त्यातला आपली सातारामधली भाऊ लोक वाट बघते ते काळजीपूर्वक, भाऊ तुम्ही कधी येताय, तुम्ही कधी येताय. काल फोन आला त्यांचा, मला म्हणायचे आमच्या घरचे म्हणते कधी जेवाय बनवायचं त्यांना, कधी यायची ते ते कधी यायची ते ते. तर आपण फायनली आपण दोन अडीच तासामध्ये पोचतोय आपण तिथे जाऊ. आता सामान बिमान आवरू सगळं निघू. तर सगळं मस्त मध्ये आवरलेलं आहे, पण टेंटवाला आहे त्यामुळे थोडं थांबायला लागेल. टेंट जर का वाळला ना तर मग टेंट वाळल्यावरती काय होईल ना, तुझं वजन कमी होतं. टेंट वाळू द्या. मस्त मध्ये सूरज निघलाय असं बघा, मस्त मध्ये निघले, गाडी जाते वर रातच्या इथनं वाळूची गाडी जाते त्यामुळं. हा <laughs> त्याच्या वासाला नाकातली केस जाळली माझी. बरं उरकू चेष्टाचा विषय नाही, निघू लवकर. आपण इथनं निघालो मित्रांनो. हर हर महादेव, आई अंबाईच्या नावानं चांग भलं. चला, आणि टायरात हवा फिरवून कमी झाली माझ्या, काय करा ना. चला आज पोचतोय आपण काठमांडूमध्ये. तर भावांनो, दत्ताभाऊच्या टायराला बी हवा कमी झाली आणि माझ्या बी टायरातली सगळी हवा कमी झाली पाठीमागच्या. कसं काय होतं काय करण्यास, हवा तर उतरायला लागली त्या टायरमधल्या.
सोडा लागलं काय?
<laughs> आणि अशी शेती बघू शकता तुम्ही, छोटी छोटी हे बघा, हे बघा छोटी छोटी शेती अशी. आणि मस्त असं निघालोय भारी असं या चढावरून असं चांगल्यापैकी.
चोर चोर टमाटर चोरलं रे, टमाटर चोरलं. टमाटे खातोय बघा आम्ही. नेपाळमधली टमाटे खाल्ली आम्ही, नेपाळमधली.
भाव नाही बघा गणेश भाऊच्या रानात.
तर मी जाऊन दुसरा अजून टमाटा आणला एक, खातोया. वा,
चार पाच खाल्ले की मी ना शंकर पांग घ्या चल.
ही गोड आहे, गोड आहे.
हम्म काय बोलता, कोणत्या झाडाचं आणलं तुम्ही? डबल तोड मग आपण.
तर भावांनो आम्ही सायकल ढकलतोय, अशा चढ लागलाय आता. चला
पुरी अशी खडी चलाई आहे. तर मित्रांनो पुरी अशी खडी चलाई आहे. सातशे आठ किलोमीटर अजून काठमांडू राहत आणि आपण सगळ्या रस्त्यानं आलो की
सायकल ढकलून ढकलून पाक बेजारी या. हे बघा पुढं घाट, आपल्याला जायचं तिकडं, त्या घाट जायचं तिकडं वर.
अरे माझ्या भावांनो बघू शकता
ओ भाव बघा रस्ता दादा, कसं वाटतंय?
हा सायकल लोटू लोटू फार बुळात घाम चालला, पण काही वाटत नाही.
<laughs> इकडे बघा गाडला यायला रस्त्याला अपदा. हे बघा तिथनं पूर्ण रस्ता तुटून पडेल गेलाय सगळा सरलाय. तर माझे म्हणत म्हणत असे सायकल करतो मी. ओ बाबरा, ती बघा त्या रोडनं जायचं आपल्याला, हे एकदम डेंजर रोड आहे, एकदम खतरनाक. ही बघा गाड्या. ओके, असंच वरनं जाऊन ह्या घाटच्या ह्या घाटाच्या पाटल्या साईडला जायचं आहे. अजून आठ किलोमीटर, अजून आठ किलोमीटर जायचं आपल्या इथनं. लय खतरनाक पपडा उडतोय. हा ते बघा त्या रस्त्यानं आलोय पूर्ण त्या घाटातनं खालनं असंच वर आलोय. हे बघा असं इथनं असं आता आता असंच निघालोय. दादा भाऊ कसं काय वाटतंय?
लय डेंजर, पूर्ण घाटला आपण ढकलतच चाललो. कमी दहा किलोमीटर झालं.
आणि बोलण्या बोलण्यामध्ये कळलंच नाही कसं आलं त्या.
कशाला
इतकं मोठा घाट आहे कसं पार केला कळणार. दिसा दिसतंय बारकं, पण हे किती मोठं आहे ना आमची आम्हाला माहिती आहे फक्त घाट पूर्ण. लय खतरनाक. वा वा, सडक तुटून पूर्ण खाली
हे तिकडून गेलं.
फुटलंय शेतनं, वाहून गेलाय, तुटून पडलंय. भुका लागली त्याकडे भयंकर लय, काहीच नाही पडत तर. तर भावानं फायनली आपण काठमांडूमध्ये पोहोचलेलो आहे. आता फक्त आपला पशुपतीनाथ मंदिरापाशी जायचं आहे आणि आपल्या नेपाळमधल्या भावाला फोन करायचा आहे, जी सातारमधला आहे त्यांना, ते इथं कुठं आहे आसपास, तर त्यांना आता फोन करून त्यांचं लोकेशन मागून घेऊन त्यांच्या घरी जाऊ. आधी भुका लागले त्या जेवण बिवणं करू. कालच्या रोडला लागलो, जी काल मेन हायवे सोडलेली ती, आणि आता आलोय आपण ह्या वरच्या हायवेने, ह्या वरच्या हायवेने आलोय आणि आता आता सरळ निघालोय आपण. आणि तिकडं मंदिराचा टोक दिसतोय तिकडं आहे. तर चला आता इथनं जायचं आपल्याला.
एरिया ना तेवढा एकदम फिरण्याजोगा, एकदम हे बघा एकदम कौतिक करण्याजोगं सगळ्या गोष्टी आहेत, एकदम अनोख्या अनोख्या गोष्टी. तसं आपण सगळ्या फिरणार आहे आज. आधी जाऊन जेवण करू गडे, लय भयान भुका लागल्या त्या, काही सांगायचंय भयंकर म्हणजे भयंकर भुका लागल्या ते, लईच बघण्याजोगं आहे, लईच अप्रतिम आहे सगळं शिवाय. वाव, एकदम टुरिस्ट प्लेस आहे पूर्ण. भावाने रस्त्याने पाक परेशान करून टाकले, खोटं बोलत नाही, कुठं जावायचं कळणार नाही गली पळी का ही तिकडलं पाठीमागचं. आता कुठनं जावं कसं जावं काही कळत नाही, पुढे जाऊन बघाय गुगल मॅपनं पाक वाट लावून टाकली भावानं खरंच.
गुगल मॅप इकडे दाखवते, इकडे कसं जावं म्हणजे तिथं.
चला बघू काय आता. तुम्हाला बघा की लाईव्ह लोकेशन पाठवलं हो का, इथं आलोय बघा, इथं शेजारी चालू आहे. हा बरोबर या सांगताय खरं बरं का. आता इथं मला रेकॉर्डिंग तुम्ही बघत असताना आता इथं बघा का इथं काय इकडं आणलंय आम्हाला. बघतो आम्ही फिरतो नुसतं इकडून तिकडून तिकडून इकडे फिरतो नुसतं, बघू कुठं आहे ते. थांबा. हा नमस्कार.
नमस्कार.
हा
नमस्कार. मी बाई तुम्ही टाकलं लोकेशन बरोबर आलं मी इथं.
नमस्कार.
इथंच आपलं पाठीमागं.
बरं चला, इथनं आधी इकडे गेलो, परत इकडे गेलो.
इकडून आलता का तुम्ही?
नाही नाही इथनं आलतो.
नाही, इकडून चालू परत.
इकडून आला होय.
हा चला, तर फायनली भाऊ भेटला ही बघा. चला जाऊ घरी.
आले
हा
हां,
आणि ते मुक्तीनाथ वगैरे रायडर आहेत आणि त्यानं सर्च केलं,
रायडर आहेत म्हणून मग आम्ही फॉलो केलं तुम्हाला.
हा
सर्च करून तुम्हाला बघितलं. मग अरे फोन दे, नंबर दे, येतील काठमांडूला येणारच आहेत. मग तेवढेच आपल्या माणसांना सेवा करायला मिळतो दोन दिवस आपण हाय
हो बरोबर,
हा
एवढ्याला म्हणून.
म्हणून बरोबर.
लई भारी वाटलं राव, असं वाटलं स्वतःच्या घरात बसलोय, आता काही टेन्शन नाही.
खरंच
नाही खरं सांगतो, नाही तर
खरंच खरंच.
अहो दोन दिवस इथं जीव. परवापासून तुम्ही काय म्हणला की येतोय आम्ही संध्याकाळी म्हणून, परत काल म्हणला बारा वाजेपर्यंत पोहोचतोय.
हां,
पण तुम्हाला काय बोललो, रोड खराब.
वा.
रोड खराब, खूप खराब रोड.
त्या इंस्टावरून मैत्री झाली होती. त्याला नेपाळमध्ये काठमांडू जे द म- जे मंदिर आहे ना, ते मंदिर आमच्या साईडलाच आहे. आलो म्हणलं स्टोरी लावा म्हणलं, भाऊ जरा थोडं कामानिमित्त बाहेर गेलं, ते आलोच म्हणलं पाच मिनिटामध्ये. पाच मिनिटात आलं की नवीन व्हिडिओ सोडणार नाही लगेच बघा. सध्याला काय अडचण नाही, सगळं ठीक आहे. आणि तुम्हाला दाखवतो बा आमच्या बाहेर सायकली आंघोळ हे केलं भाऊन, इतकं फ्रेश वाटायला लागलं का नाही, कुठं होत नाही. अप्रतिम इतकं भारी वाटायला लागलं की काय नाही, एकदम एकदम घरचं असल्या का ते सगळं एकदम घरचं. अं, हे बघा आपल्या इथं खाली सायकल येते भावांना, अशा मस्त मध्ये रेडी झालं भावांना, एकदम खूप जास्त भारी वाटतंय असं. आणि काय नाही असं एकदम निसर्ग आपलं. आणि समोरल्या साईडला तिकडे मंदिर आहे, इकडल्या साईडला आपला अं, पशुपतीनाथाचं सगळं बरं आहे. थोड्या व्हिडिओ येईल नक्कीच बघा. ओके, दिवस झाला मला फोन करतो, दादा कुठपर्यंत आला, दादा कुठपर्यंत आला, दादा कुठपर्यंत आलाय. आणि फायनली आज आलो, दोन वाजता आलोय घरी. आणि ही बघा पूर्ण म्हणजे आपलं हे केलं एकदम जेवण केलंय भावानं. इतका मोठा प्रश्न पडला का नाही आता मला, ह्यातलं सुरुवात कुठनं करा म्हणलं, आणि ही कळ नाही सुरुवात कुठनं करावा. आणि ताई असे जेवण देते ताई कसं वाटतं या आपल्या इकडले माणसं इकडे अशी भारी भारी वाटतं इकडे आल्यावरती.
मस्तच.
एकदम
हो.
आणि बस राईट
आम्हाला एकदम उत्साह वाटतो आपल्याकडचे लोक आल्यावर, दुसऱ्या देशात आल्यावर आपण आपण आहे म्हणून सहयोग करतोय आपल्या लोकांना.
बरोबर. आणि अजून एक दोन फोन येत नाही, त्यांच्याकडे पण जायचंय, पण नंतर ना जाऊ. जेवण करतो भावानं कंपल्स
तुमच्या आवडीप्रमा ऐका, तुमच्या आवडीप्रमाणे मी खरडा बनवलेला आहे, ठेचा बनवलेला आहे.
माझ्या आवडीचा ठेचा ही बघा का भावांनो, यातला निमा तरी संपवून टाकेल. कंप्लीट दीड महिन्यात आज चांगलं जेवण एकदम परफेक्ट मिळणार आहे. जेवणाचा आनंद घेतो, भेटू थोड्या वेळानं. भावांनो एकदम मस्त मध्ये जेवण झालं आणि मन एकदम प्रसन्न होऊन गेलं. इतकं भारी वाटायला लागलंय का नाही काय सांगायचंय. आणि मला विचार करताना तुम्ही दादा कुठले आहेत, दादा तुम्ही कुठले गाव सांगा आता.
आपले पाटण तालुक्यात रायगाव,
रायगाव, सातारा, सातारा जिल्ह्यामधलं.
सातारा जिल्ह्यातलं.
मस्त भारी वाटलं, जेवण केलंय. आता थांबूया मस्त मध्ये. व्हिडिओ जर बघितला तर नक्कीच आपल्या साताऱ्यामध्ये शेअर करा की साताऱ्यामधले भाऊ लोकांशी आमची भेट झालेली आहे. जर कोण महाराष्ट्रामध्ये आपले बरेच जण व्हिडिओ बघते ती शेअर करा व्हिडिओ सगळ्यांना. पोस्ट करतो मी. हर हर महादेव. सदला जॅकेट घ्यायला चालू आहे. मामा म्हणलं जॅकेट घ्या, तुम्हाला जॅकेट घेतोय सदला की बघा घरी. पण सदला मामा म्हणलं चला तुम्ही आलाय असं म्हणलं तुम्हाला हे घेऊन देऊ तो. मग त्यामुळे दुकानात आलो. आता कॅमेरा नव्हता म्हणलं मोबाईलला शूट करत काय नाही गेला माझ्याकडे.
नाही नाही, त्यांच्या आहे ना, त्यांच्या आहे ना,
पनीर पनीर आहे ना, हा
हो, पनीर बनवले.
पनीर आणलंय.
पनीर आहे म्हणल्या मग चपातीन पनीर एकदम भारी लागेल.
खायचं गणित बोलले नाही सांगायला लागत.
नाही नाही, कसं आहे बघा, तुम्हाला उद्या विचार, उद्या तुम्ही एकदा टूरला गेला आम्ही विचारणार आहे का तुम्हाला?
हे बाय सांगतो मी आता, हे म्हणजे आपलं स्वतःच घर आहे, हे तर स्वतःच घर आहे. माणूस जेव्हा आपल्या महाराष्ट्रातनं बाहेर बाबा दुसऱ्या राज्य म्हणजे दुसऱ्या देशात जातो या आणि तिथले फॅमिली घेत आहे म्हणजे हे आपलं आपण आपल्या स्वतःच्या घरी आले का तसं त्यामुळे घरी आल्यावर लाजच नाही बाबा, काय असेल ती मागून घ्यायचं.
आपल्या स्वतःच्या घरी आले का?
माझं एक असं आहे, लाजायचं नाही कुठल्या गोष्टीला, बरोबर.
हा बरोबर आहे.
तेव्हा अशी मस्त मध्ये फॅमिली बसलेली आम्ही एकदम चहा पितो नाही आता टायमिंग आहे. पण इकडे लवकर अंधार पडतो जरा आपल्या
हा
हो.
आपल्या हा लवकर अंधार पडतोय.
पाच सव्वा पाचला अंधार चालू होतो इकडं.
त्या भावानं चहा गेला, चहा घेतोय मस्त मध्ये.
काय घेतला सव्वा?
मॅचचं फायनल चालू आहे तिथं बघायला. मस्त असं घर आहे बघा, फ्लॅट आहे. आणि संध्याकाळचा चहा एन्जॉय करतोय. आणि आता आपल्याला मंदिरात जायचंय ना, आता आरतीला जाऊ.
हा आता आरतीला जायचं आणि आरतीचा पशुपतीच्या आरतीचा व्हिडिओ टाकतो मग
हा थोड्या वेळानं आता पशुपतीनाथचा आरतीचा थोड्या वेळानं आता व्हिडिओ येईल, तर तवर चहा घेऊ.
थोडी गरमीसाठी, गारठ्याला गरमीसाठी आहे की नाही?
खतरनाक आहे. आणि बघा हे घेतलंय कसं सांगा, कसं दिसतं सांगा. <laughs> मला वाटतंय बाहेर दिसत असेल. दर्शनाला मस्त मध्ये मामा आम्ही निघालोय. आणि आमचे भाऊ भाऊ या भाऊ सगळ्याला कारणीभूत भाऊ आहेत. <laughs> भाऊने लाईव्ह बघितले, अरे आपल्या इकडले यायला लागले ते आपल्या इकडले.
नाही, आपली ओळख व्हायला कारणीभूत ते होत आहे.
हा ही ही खरी गोष्ट आहे. तर बरं भाऊ कसं काय बघितलं,
बघितलं इंस्टाग्रामला तुमचे लाईव्ह लाईव्ह नाही, तुम्ही जेव्हा मुक्तीनाथला आला होता ना, हा हा त्यावेळेस बघितलं तुम्हाला.
म्हणजे लाईव्हला बघितलं होतं तुम्ही? बरं पहिल्यांदा लाईव्ह कधी बघितली माझी? हा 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 बरं बरं म्हणजे म्हणजे ते मला आम्हाला वर नव्हतं जाऊन दिलं बरोबर ते.
त्यावेळेस त्यावेळेस बघितलं. यू हा बरोबर, ती व्हिडिओ.
हा ते व्हिडिओ भावाला बरा चालला माझा, ते दोन लाखाच्या वर व्हिडिओ गेला आणि ती व्हिडिओ ह्यांना बघितला आणि बरोबर त्यांना समजलं की आम्ही इकडे येणार नाही.
बरोबर.
मग त्यांना माझी लाईव्ह अपडेट बघितली कशी काय, मग नंबर टाकला त्यांना मला लाईव्हला, मग मी त्यांना फोन केला आणि मग त्याने करून आता आम्ही सध्या इथं आहे आणि एक दोन दिवस अजून मस्त मध्ये इकडे फिरून हे सगळं बघू इकडलं कसं आहे काय, आणि मग पुढे प्रवासाला निघू. चला तर आता दर्शन करूया. आणि हे बघा बघा अशी सब्जी मंडी ही अशी मामा असं पुढं अशी झाडं बिडं.
हो सॉरी सॉरी सॉरी.
इकडले माणसाची संस्कृती भावांनो खरंच लय भारी आहे. आता आपल्या गावठाणात एखाद्या म्हाताऱ्या माणसाला लाथ आणली असती का नाही, हाय आता तू केला असता. चला ठीक.
आम्ही आता मी जवान होतो तो वयस्कर आहे. काय म्हणलं असतं गावाकडं, म्हणलं ए तुला दिसत नाही उलट म्हणजे स्वतःहूनच फील करतोय, त्याला माहित आहे.
हा मी हसतोय मी हसतो इतक्या मोठ्या आपल्या गावठ्यात मधल्या माणसं इकडे तोंडाकडे लागली बघायला माझ्या.
म्हणजे स्वतःहून सॉरी रिवर्स
तर भावांनो नेपाळमधलं सगळ्यात फेमस हॉटेल हे आहे द्वारिका.
द्वारिका द्वारिका
द्वारिका हॉटेल आहे हे नेपाळमधलं सगळ्यात फेमस हॉटेल. आणि मोदी आलता इथं, ह्याच्यात मोदी येऊन गेलतो भाऊ.
मोदी येऊन राहिले,
हे बघा हे सगळ्यात फेमस आहे नेपाळमध्ये.
मोदी राहिलाय त्यांचा आपला त्याच्या आधीचा प्रधानमंत्री आपला मनमोहन सिंग, मनमोहन सिंग पण इथे येऊन राहिला एक नाईट.
हां बर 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 म्हणजे राहण्यासाठी पण आहे
ही बाहेरनं जुनी का म्हणाय सगळे, आत सगळं V I P आहे.
होय का?
हो जुनी जुनी जुन्या स्टेप मधली बाहेर सगळं मॉडेल त्यांनी बिघडवलं नाही.
ही जुनी कामं नाही आणि बर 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 अच्छा अच्छा पण आत ना हा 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 ही बघा हे बघा असं हॉटेल आहे ही काहीतरी.
बघा ते हॉटेल द्वारिका इथं आज प्राइस आहे ना, आपल्यासारखा जर राहायचं म्हणलं ना एका बारा तासाची प्राइस आहे तुम्हाला बावीस हजार रुपये नेपाळ.
हा बापरे. म्हणजे खान आणि खाणं ही
ते पण आपण साधारण रूम घेऊन सगळं सगळं त्यात
बापरे बावीस हजार रुपये बारा तासासाठी, बारा तासासाठी ही ती द्वारिका हॉटेल.
बारा तास.
आणि ह्यातमध्ये सगळे जेवढी मोठी मोठी म्हणजे आपलं नरेंद्र मोदी प्रधानमंत्री ह्यातमध्ये राहून गेले भावांनो. बघा काहीतरी वेगवेगळं बघायला मिळतंय भारी. तर भावांनो ते आपल्या जे न दनाडलँडमधले आपले मित्र होते ना, तीच मित्र आपले जे आहेत ना ते इथं कुठं आहेत सायकल इथं पाठीमागं लॉक करून ठेवते त्यांना. हमका इथं कुठं आहेत ती बघू आपण ती कुठं बघू आता कुठं आहेत ती.
नक्की पाहायला
आम्ही आलो सध्या इथं, सध्या का आम्ही आलेलो इथं. हे बघा असं काहीतरी मंदिर आहे भावांनो, हे बघा पूर्णपणे.
गणेश भाऊ इकडे इकडे
कुठं? Hi bro, hello, hi Netherland, hi, ओय ब्रो हाय. तरी नेदरलँड मधले ते आपल्या इथं भेटले. चला भावांनो वरती जाऊ, चला आरती चालू आहे भावांनो. Hi bro.
Ah, nice.
यार bicycle is where is the parking is bicycle?
Yeah, yeah, yeah.
Okay okay hello. चला भावांनो दर्शन करूया. अरे माझे भावांनो आता सध्या का आम्ही आरतीला आलेलो या पशुपतीनाथच्या. तिथं बघा हे बघा घ्या दर्शन सगळेजण.
मेन मंदिर तिथं.
हे बघा मंदिर आहे बघा समोर मंदिर आहे पशुपतीनाथाचं. घ्या दर्शन भावांनो सगळेजण.
बागमती नदी आहे नेपाळची, नेपाळची सगळ्यात फेमस बागमती नदी आरती चालू आहे.
आरती चालू आहे का? होय का?
हा का?
काय मला सांगितलं
सगळ्यात मोठी नेपाळची फेमस नदी बागमती नदी.
ठीक आहे भावांनो, हे नेपाळची सगळ्यात फेमस नदी बाग नदी आहे. हिची आरती चालू आहे सध्याला, ही बघू शकता आपण. असं आहे. अजून आपल्या एक व्यक्ती भेटले. सर आपलं नाव?
आम्ही अकलूज
नमस्कार.
अकलूजच.
हिम्मत की.
अरे शेजारी, आम्ही शेजारी झालो मग आम्ही. <laughs> भारी वाटलं.
कधी
अकलूजमध्ये झाला ना आपण?
हां,
अकलूज इकडे किती झाला आहे?
चलो आमचा
आम्ही सहा सात वर्ष झाली.
होय का?
मागं बघितला नाही.
आपल्या इकडली माणसं बरेच आहेत, आपल्या जवळचं बरंच बरंच जवळचे भेटले आज. थोडा परिचय घेतो होता, अंधारात क्लिअर शूटिंग येत नाही, बाकीचं तुम्हाला नंतर सांगतो मी.
हाय म्हणून एकदा टाकलाय की नाही.
अर्धा तरी
तर बघा भावांनो, सदलाक जेवाय काय केलंय, पनीर केलंय, भजी ती मिरची ठेसा आहे आणि हे खीर खीर बी केले, चपात्या बी आहेत या. एकदम मस्त म्हणजे होतो मामा, एकदम भारी वाटते का नाही?
एकदम.
संध्याकाळचा बेत एकच नंबर आजचा. <laughs> ही बघा भजी बऱ्याच दिवसातनं आज खाऊ.
गावाकडची कांदा भजी नाही, आपली कांदा भजी गावाकडचं काय
नेपाळी भाषा कांदा भाजी
कांदा भजीत खाऊन बघ, आली का घरच्या चुलीची आठवण?
पालक आहे रे बाबा याच्यात.
नाही.
नाही पालक.
कांदा. तर भावांनो जेवण बिवणं झाली मस्त मध्ये आणि आजचा व्हिडिओ थांबवत आहे इथं. तर भावांनो कसं काय वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. भेटतो उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याला आम्ही जातो दर्शन घेण्यासाठी मंदिराचं, तर तुम्हाला चांगलं अजून दाखवतो. तर भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये. अगर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. Okay, bye bye. Har Har Mahadev, जय हिंद, जय भारत. आलो माघारी भेटायला, लगेच बंद नाही करत, आता बंद करतो.